अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो ADHYAYAN SAMACHAR को सब्सक्राइब करिए और रहिए अपने आसपास की खबरों से हमेशा update.
Shri Sainath hero.
दिल धीरे धीरे धड़के आज होने को है आगाज, सफर पर चलने का बढ़ने का इतना है हौसला, मिटना फासला, मंजिल ने मिल ही जाना है हम में है।
हर हिंदुस्तानी में एक हीरो है और आज इस देश की धड़कन का एक नया नाम है हीरो.
परतवाडा अंजनगाव, परतवाडा चिखलदरा या महामार्गाचे काम प्रगतीपथावर आहे. मात्र या महामार्गावर आवश्यक ती खबरदारीच्या अनुषंगाने आणि उपाययोजना म्हणून कंत्राटदाराकडून होत असलेले दुर्लक्ष अपघाताला कारणीभूत ठरत आहे. काही दिवसापूर्वी परतवाडा ते अंजनगाव मार्गावर एक कार अ, खड्ड्यात जाऊन पडली होती. त्यानंतर आज पंधरा ऑक्टोबर रोजी परतवाडा ते चिखलदरा मार्गावरील रंगोली हॉटेल जवळ चिखलदराहून येणारी एक कार एम एच झिरो पाच ए जी एकावन्न चोवीस हे रस्त्याच्या कडेला असणाऱ्या खड्ड्यात जाऊन पडली. सुदैवाने या कारमधील एक युवक व एका युवतीला कुठलीच दुखापत झाली नाही. हा झालेला अपघात महामार्गावरील अ, सुरक्षेच्या अनुषंगाने कंत्राटदाराकडून होत असलेल्या उपाययोजनांकडे दुर्लक्ष तसेच कामाची संथ गती याला कारणीभूत ठरत आहे. धोतरखेडा एकलासपूर येथीलही ग्रामस्थांनी या रस्त्याला तात्काळ गती देत हा रस्ता पूर्ण करण्यात यावा अशी मागणी केल्या जात आहे.